नाही नाही अरेश्वर नाही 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 मी सर्वसामान्य मराठी युवक साहेब अरे कसे मराठा आहे तुम्ही तिच्या आईला असल्या तुम्हाला काय आमची ताकद आहे ना हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब बोल ना साहेब काय ते तुम्ही स्टेटमेंट देताय अहो इथं काय वातावरण पेटलंय कसलं पेट पेटवा ना काय पेटवायचं साहेब तो माणूस उपाशी मारायला लागलाय तुम्ही काय सांगितलं उपाशी मारायला समाज भेटून मारतोय ना तो नाही नाही पद्धत असते का आणि तो पंतप्रधान धमक्या देता तुम्ही काय धमकी दिले साहेब तुम्ही ऐकलंय हो का ते मी ऐकलं मी टीव्हीवर पाहिलं मी ते मग तुम्ही मी काय म्हणतोय तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना तर तुम्ही तरी राहावा ना कशाला शांत राहा तू कोण माझा ऍडवायझर आहे का रे नाही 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 मी एक सर्वसामान्य मराठी युवक आहे साहेब अरे कसे मराठा आहे तुम्ही तिच्या आईला असला काय लिडर होऊ शकतो काय होऊ पण तो समाजाची भावना मानतोय ना तुम्ही काय तसं करताय पण तो कुंबी करा हे करा हे काय कुंबी मारा हो साहेब ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही पण तुम्ही आपल्या स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही करताय करता नाही मी करता आता करणार आता, बीजेपी मध्ये तू जास्त हे करतोय का अहो साहेब काय करायचं आम्हाला बीजेपी शिवसेना आम्हाला देणं घेणं नाही हो साहेब नाही ऐकून घ्या तू मोदींना अडवतोय ना मी बघतो कसं काय अहो साहेब ऐक ना साहेब दोन मोदीचा आणि बीजेपीचा विषय नाही तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे तुम्ही उलट पुढाकार घेऊन ती गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा बरं अरे ऐकून घ्या मी बीजेपी मध्ये आहे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री आहे मग तुमच्यासारख्या जबाबदार माणसाकडनं ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य आहे का साहेब मला योग्य वाटते ना मी विचार करून ठीक आहे साहेब मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना की तुम्हाला सुद्धा आम्ही काय आमची ताकद आहे ना हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो